लेवा पाटीदार प्रीमियर लीगचा उपक्रम, तीन दिवस रंगणार सामने. कवयित्री बहिणाबाई महिला व सरदार वल्लभभाई पटेल बॉक्स क्रिकेट लीगचे अठ्ठावीस मार्चला उद्घाटन. लेवा पाटीदार प्रीमियर लीग आयोजित कवयित्री बहिणाबाई महिला बॉक्स क्रिकेट लीग भारतरत्न लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल पुरुष बॉक्स क्रिकेट लीगचे अठ्ठावीस ते तीस मार्च रोजी या कालावधीत आयोजन करण्यात आले आहे. शुक्रवार दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी सायंकाळी साडेसात वाजता क्रिकेट लीगचे थाटात उद्घाटन केले जाईल. सिरसोली रोड येथील रॉयल टर्फ येथे सामने भरविण्यात येणार असून केंद्रीय राज्यमंत्री रक्षाताई खडसे या ब्रँड अँबॅसेडर आहे. या स्पर्धेत पुरुष व महिला या दोन्ही गटासाठी प्रथम, द्वितीय, तृतीय, चतुर्थ आणि उत्तेजनार्थ असे स्मृतिचिन्ह दिले जाणार आहे.
नमस्कार, मी शर्वरी अमित काळे आणि अ, सिया सुपर क्वीन्सची ओनर. कवयित्री बहिणाबाई महिला व सरदार वल्लभभाई पटेल बॉक्स क्रिकेटचे अठ्ठावीस मार्चला उद्घाटन होणार आहे आणि अ, अ, ह्या अ, अ, लेवा पाटीदार प्रीमियर अ, तर्फे आम्हाला जो महिलांसाठी अ, क्रिकेट फील्डमध्ये जो प्लॅटफॉर्म मिळालेला आहे, त्या सर्वांसाठी आम्ही फारच उत्सुक आहोत. आणि अ, यातील बहुतांश महिला ह्या करिअर ओरिएंटेड पण नाही आहे, जस्ट हाऊसवाईफ आहे आणि त्यांना त्यांच्यासाठी फर्स्ट टाईम बाहेर निघणं तर अ, हे फारच चॅलेंजिंग असणार आहे.
याबाबतची सविस्तर माहिती आयोजकांनी दिली आहे. पहा याबाबतचे व्हिडिओ कव्हरेज.
आणि त्या सर्वांसाठी ऑर्गनायझर कमिटीने जी काही मेहनत घेतली आहे, वेळोवेळी आमच्या ज्या मीटिंग्स फॉर्म करून आम्हाला ज्या प्रकारे गायडन्स आणि ते केलं आहे, त्या त्यामुळे आमच्या सर्वांचा आत्मविश्वास अ, वाढलेला आहे. तर अम, आम्ही सुपर एक्सायटेड आहोत आणि अ, तुम्ही सर्व संपादक अ, अ, मंडळी, press media members, electronic media, print media, आपण सर्वांनी आमच्यासाठी अ, वेळात वेळ काढून इथं तुम्ही आलात आणि अ, जी कॉन्फरन्स आयोजित केली आहे त्यासाठी पण खूप खूप धन्यवाद. तर अ,
ताई, किती संघांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे?
अ, यात अ, जवळजवळ दहा संघ, महिला अ, ब- टीमचे दहा संघ आहोत, म्हणजे जवळजवळ एकशे वीस महिला यात पार्टिसिपेट झालेल्या आहेत. अ, पहिल्यांदाच अ, एवढा सगळा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे, म्हणजे आम्ही सर्व पण शॉक आहोत की अ, महिला त्या दृष्टीने घराबाहेर तरी निघतील आणि प्लॅटफॉर्म.
ओके.
तर thank you so much.
बघायला गेलं तर ही पहिल्यांदाच असं ह्या अ, समाजाच्या सगळ्या महिला कुठल्या तरी पब्लिक प्लॅटफॉर्मवरती इतक्या एकत्र येत आहे स्पोर्ट्सच्या नावाने. आणि ह्याच्या आधी आपण अ, बरेच कल्चरल कार्यक्रम घेतलेले आहेत. अ, बरेच संघटना आहेत महिलांचे समाजामध्ये ज्यांनी कल्चरल कार्यक्रम ह्याच्या आधी झाले आहे, पण स्पोर्ट्स आणि त्याहूनही क्रिकेटच्यासाठी पहिल्यांदाच सगळ्या महिला एकत्र आल्या आहेत.
अ, खूप आनंद झाला आहे की पहिल्याच अ, श- ह्याच्यामध्ये पर्वामध्ये एकशे वीस महिलांचे रजिस्ट्रेशन झाले आणि दहा टीम झाले आहेत. अ, प- मला खरं सांगायला गेलं तर एकशे वीसपैकी ऐंशी महिला अशा असतील ज्यांनी आयुष्यात पहिल्यांदा बॅट बॉल हातात पकडला आहे आणि अ, खूप अ, आ, सगळ्या पूर्ण कमिटीला खूप अ, आनंद आहे की आपण अ, एक महिलांसाठी प्लॅटफॉर्म तयार करत आहोत. आणि हे सगळं फ- फक्त येऊन खेळणार नव्हे तर पूर्ण जे नियोजन आहे ते सुद्धा सुरुवातपासून, म्हणजे ओनर जमा करण्यापासून, स्पॉन्सर जमा करण्यापासून, स सहकार्य म्हणा, टेंट म्हणा किंवा बॅट बॉल कुठून आणायचा, कसा, ट्रॉफी सिलेक्शन, टी शर्ट, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींमध्ये पण सगळ्यांनी महिलांनी एकत्र मिळून ह्याच्यामध्ये काम केलेलं आहे. म्हणून खूप आनंद आहे की सगळ्या महिला एकत्र आल्या आहेत ह्याच्यासाठी.
ताई, बहिणाबाई चौधरी हे आपण सर्वांचे म्हणजे सर्व समाजाचे एक प्रेरणास्रोत आहेत. तर खानदेशची एक ओळख आहे, बहिणाबाई यांनी एक एक उत्तम अशा साहित्यिक कवयित्री म्हणून त्यांची ओळख आहे. तर आता त्यांची उज्ज्वल परंपरा खेळाच्या माध्यमातून आपल्या रणरागिणी पुढे नेत आहेत, काय म्हणाल?
आपण अ, जर अ, बहिणाबाई चौधरींना जर बघितलं तर काहीच शिक्षण न घेता ज्या इतक्या अ, म्हणजे पी एच डी लेवलच्या कविता ज्यांनी लिहिल्यात त्यांनी, म्हणजे हे खरं तर म्हणजे हे आपल्या म्हणजे कुठेतरी आपल्या वंशांमध्ये आहे म्हणायला हरकत नाही आणि महिलांमध्ये आहे ह्या समाजाच्या म्हणायला हरकत नाही.
त्यांची और आज युनिव्हर्सिटी त्यांचं नाव.
तसंच कुठेच काहीच समोर न आलेले आहे, ज्या मॅक्सिमम ज्या गृहिणी आहेत त्यांनी आज पहिल्यांदा ह्या फील्डमध्ये उतरले आहेत. तर सगळ्यांचे वेगळे वेगळे टॅलेंट आपल्याला बघायला मिळणार आहे पुढच्या तीन दिवसात. तुम्हाला सगळ्यांना म्हणजे अभिवादन आहे की आपण तीन दिवस या संध्याकाळी रोज कार्यक्रमाचा आनंद घ्या, क्रिकेट बघा आणि अ, तीन दिवसांत तुम्हाला समजेल की पहिला पर्व कसा गेला आपल्या महिलांचा.
केव्हापासून आहे स्पर्धा?
अठ्ठावीस, एकोणतीस, तीस मार्च सकाळीपासून संध्याकाळपर्यंत आहे. तर सकाळी माणसा, कारण की सदा आता महिला आहे, सकाळी सगळ्यांना डब्बे असतात, स्वयंपाक असतो, अशा सगळ्यांचे ॲडजस्टमेंट करून हे सगळे टायमिंग आपण मॅचेसचे ठेवलेले आहेत. पोरांच्या ट्युशन म्हणा, शाळा म्हणा, सगळं ॲडजस्ट करून आपण ठेवलेलं आहे.
ठीक आहे ताई. ठीक.
पुरुषांचे सुद्धा.